खालापूर तालुक्यातील वडगाव येथे आयोजित करण्यात आलेल्या जिल्हास्तरीय क्रीडा व व्यक्तिमत्व विकास स्पर्धेत तळोजे मजकूर शाळेच्या विद्यार्थिनींनी समूह गीत गायन स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवला. लहान गटात तिसरी ते पाचवीच्या विद्यार्थिनींनी या स्पर्धेत सहभाग घेत उत्कृष्ट सादरीकरण केले. या यशामागे रामदास गायकर सरांचे मार्गदर्शन महत्त्वपूर्ण ठरले. विद्यार्थ्यांच्या या उज्ज्वल कामगिरीबद्दल शाळेच्या मुख्याध्यापिका मनीषा कोतवाल यांनी त्यांचे अभिनंदन केले.
सर्वांना प्रथम नमस्कार. अ, ज्यावेळी केंद्रस्तरीय स्पर्धा झाल्या त्या केंद्रामध्ये समूह गायनामध्ये आमच्या तळोजे मजकूर शाळेच्या विद्यार्थिनींनी प्रथम क्रमांक मिळवला. त्यानंतर हा संघ त्यांचा बीट स्तरावर गेला. ओवेपेठ या ठिकाणी त्या स्पर्धा झाल्या, तेथेही आमच्या विद्यार्थ्यांनी विद्यार्थिनींनी चांगली बाजी मारली आणि तो संघ तालुका स्तरापर्यंत पोचला. तालुक्यावरून जिल्हास्तरीय संघ खाला न- वडगाव येथील अ, तालुका खालापूर येथे ह्या पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी या स्पर्धांचं आयोजन केलेलं होतं. विद्यार्थ्यांचा व्यक्तिमत्व विकास याविषयी ते स्पर्धांचं आयोजन होतं आणि त्यामध्ये सुद्धा जिल्ह्यात प्रथम क्रमांक मिळवला आणि या गोष्टीचा मला अगदी सार्थ अभिमान आहे. आणि तळोजे मजकूर शाळेची ही शान आणि मान या माझ्या विद्यार्थिनींनी उंचावलेली आहे. या इयत्ता तिसरी चौथीमध्ये शिकणाऱ्या या ज्या विद्यार्थिनी आहेत की सुरेल आवाज आणि त्यांना मार्गदर्शन करणारे माझे सहकारी शिक्षक अ, सन्माननीय अ, गायकर सर यांनी अगदी मोलाचं मार्गदर्शन केलेलं आहे अ, आणि त्यामुळेच मला वाटतंय हे यश मिळालेलं आहे आणि निश्चितच मला सार्थ अभिमान आहे आणि त्या गावाची सुद्धा शान वाढली आहे त्यामुळे.
दिनांक पंधरा फेब्रुवारी या दिवशी वडगाव वाशिवली या इथे अ, क्रीडा आणि व्यक्तिमत्व विकास स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. अ, तीन हर्डल्स तर आम्ही पार करून पहिला नंबर पार घेऊन अ, जिल्हास्तरीयावर गेलो होतो. अ, मुलांचा आनंद हा अगदी म्हणजे वाखाणण्याजोगाच होता आणि त्यांना कॉन्फिडन्ससुद्धा होता की सर आपलाच पहिला नंबर येणार. म्हणजे स्पर्धा होण्याच्या अगोदरच मुलांना कॉन्फिडन्स होता की आमचा पहिला नंबर होणार. विद्यार्थी ज्या वेळेला विजय मिळवतात त्यावेळेला शिक्षकाला किंवा त्यांच्या गुरुला होणारा आनंद हा खूप मोठा असतो, कारण अ, गुरुची ओळख ही शिष्यामुळेच असते. जर शिष्यांनी विजय मिळवला तर गुरुचं नाव होतं, नाहीतर गुरुचं नाव होत नाही. विद्यार्थ्यांसाठी मेहनत करायची पहिल्यापासून सवय होती, परंतु इथं आल्यानंतर हे जे काही हिरे मला सापडले, खरोखर सांगतो हिरेच आहेत, कारण त्यांना जे काही मी देईन ते अगदी त्यांच्या मनापासून ते अगदी आत्मसात करून मला जसं पाहिजे तसंच गाणं ते सादर करत असत आणि त्याच्यामुळे मला सुद्धा कॉन्फिडन्स होता. ज्या वेळेला स्टेजवर आम्ही मुलांचं गाणं चालू केलं तर मुलांचा एक कॉन्फिडन्स त्यांच्या चेहऱ्यावर तर मला दिसतच होता, परंतु मी स्टेजच्या खाली बसलो होतो, मुद्दाम त्यांच्यासमोर बसलो होतो कारण त्यांना इन्स्ट्रक्शन देण्यासाठी.
हो. हो.
परंतु आमची ओवी आणि तिचे सगळे सहकारी यांनी गाणं असं सादर केलं की म्हणजे माझ्या अपेक्षेपेक्षा पण जास्त चांगल्या पद्धतीने त्याने गाणं सादर केलं.
हो. हो. वा.
ते गाणं होतं शोध घे प्रतिशोध नको, बोध घे परिदंभ नको.
वा. वा.
आणि गाणंसुद्धा असं निवडलं की पंधरा तालुके होते आणि पंधरा तालुक्यामध्ये जर आपण नेहमी आपल्या प्रचारात असलेलं गाणं घेतलं तर एक दोन संघ त्याच्यामध्ये तेच गाणं घेऊन मग ते गाण्याला मजा राहत नाही, म्हणून मी वेगळं गाणं निवडून विद्यार्थ्यांना ते गाणं दिलं, त्याची चाल त्यांच्याकडनं मी व्यवस्थित बसून घेतली आणि आज माझ्या विश्वासावर माझी मुलं सगळी खरी उतरली आणि आज त्यांच्यामुळं माझंसुद्धा नाव आज इथं झालेलं आहे.
वा. वा.
आणि म्हणून माझ्या विद्यार्थ्यांना माझे अनेक आशीर्वाद. नवीन अभ्यासक्रमाप्रमाणे व्यक्तिमत्व विकास हा एक विषय आपल्या रायगड जिल्हा परिषद आणि महाराष्ट्र शासन यांनी विद्यार्थ्यांसाठी आणलेला आहे.
हं.
काय असतं की मुलांचे जे सुप्त गुण असतात यांना जर आपण वाव दिला नाही तर विद्या भविष्यामध्ये विद्यार्थी फक्त अभ्यासामध्येच पुढे जातो आणि बाकीच्या सगळ्या क्रिएटिव्हिटी मागे मागे राहतो आणि हां त्याच्यामुळे सर्वांगीण विकास होण्यासाठी त्यांना विविध कलागुणांचा त्याच्यामध्ये त्यांनी इन्व्हॉल्व केलं होतं आणि मुलं त्याच्यामध्ये सगळे सहभागी झाले होते.
हं. मग सर्वांगीण विकास त्याचा होत नाही.
आणि आमच्या शाळेमधून सुद्धा आम्ही त्याच याच्यातून विद्यार्थ्यांना हेरले आणि हा जो ही जी स्पर्धा आहे ही आम्ही स्पर्धेमध्ये उतरून मुलांना यशस्वी करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो.
हं.